हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे आईचा फोन. घरात सगळं नेहमीसारखं चालू असायचं, पण एक गोष्ट मात्र नेहमी सगळ्यांच्या लक्षात येत असे. दर महिन्याला एकदा आईच्या फोनवर एक ठरलेला कॉल येई. आई फोन हातात घेतला की तिचं हसू गायब होई. चेहऱ्यावर एक वेगळीच काळजी येई आणि ती शांतपणे अंगणात किंवा मागच्या खोलीत जाऊन हळू आवाजात बोलत असे. वाड्यातल्या लोकांना वाटायचं काहीतरी गुपित आहे. काहींनी तर कुजबुजही सुरू केली होती. पण आम्हाला, मलाही, माझ्या भावालाही कधीच नीट कळलं नाही की आईला एवढं काय टेन्शन असतं त्या एका फोन कॉल कॉलमुळे. तो महिन्याचा पहिला गुरुवार. दुपारी चार वाजायचे. आई नेहमीप्रमाणे भांड्यांची कामं करत होती आणि तेवढ्यात तिचा फोन वाजला. तोच नंबर. आई क्षणभर थबकली. हात पुसून फोन उचलला. आमच्याकडे न पाहता म्हणाली, "मी येते जरा मागच्या खोलीतून." मी आणि भाऊ एकमेकांकडे पाहत बसलो. आईचा आवाज इतका मंद, इतका भीतीमिश्रित, आम्ही कधीच ऐकला नव्हता. तो कॉल झाल्यावर आई बराच वेळ शांत बसून राहायची. कधी डोळे लाल, कधी श्वास जड. एके दिवशी मी विचारलं, "आई, कोणाचा फोन असतो तो? तू एवढी घाबरतेस का?" आई तेव्हा फक्त एवढंच म्हणाली, "माझं काहीतरी बाकी आहे गं, तेवढं फेडते, काही चिंता करू नकोस." पण हीच वाक्य आमच्या मनात अजूनच काळजीचं ओझं ठेवून गेली. एका संध्याकाळी अचानक आईला कमकुवत वाटलं. आम्ही तिला दवाखान्यात नेलं. तिथे तपासणीदरम्यान डॉक्टरांनी जुने रिपोर्ट मागितले. आईने बॅगेतून एक फाईल काढली. फाईल उघडताच आम्ही दोघां आम्ही दोघं थबकलो. त्यात माझ्या नावाचे जुने हॉस्पिटल रिपोर्ट्स होते, अगदी बाळ असतानाचे. आईने सुस्कारा टाकत फाईल माझ्या हातात ठेवली. "आता आम्हाला कदाचित सगळं सांगायची वेळ आलेय," ती हळू आवाजात म्हणाली. मी फाईल उघडली. त्यात एक गंभीर ऑपरेशनचा तपशील होता. मी वर्षाची असताना मला तीव्र रक्तस्राव होऊन जवळपास जीव धोक्यात गेला होता. तो ऑपरेशन करणारा डॉक्टर होता डॉक्टर शेखर पाटील. आईच्या डोळ्यात पाणी आलं. "त्यावेळी आपल्याकडे काहीच नव्हतं," आई सांगत होती, आवाज थरथरत. "ना पैसे, ना ओळखी, ना आधार. रक्त कमी पडत होतं, औषधांचा खर्च वेगळाच. डॉक्टरांनी तेव्हा माझ्या हातात हात ठेवून म्हटलं.
पैशांची चिंता करू नका, आधी मुलीला वाचवू." आई निःशब्द झाली. ती पुढे म्हणाली, "त्यांनी ते ऑपरेशन केलं, तुझा जीव वाचला. पण बिल, औषधं, बाकी खर्च, तो अजूनही माझ्यावर बाकी आहे. त्यांनी कधी मागितलं नाही, पण माझं मन मला नाही परवानगी देत. त्या कर्जाची प्रत्येक महिन्याची मी थोडी थोडी रक्कम त्यांना देत असते." मला अचानक ते महिन्याभरातील सगळे कॉल आठवले. आईचा हळू आवाज, तिच्या डोळ्यांतली भीती. मी विचारलं, "पण आई, तू आम्हाला का नाही सांगितलं?" ती शांतपणे म्हणाली, "माझी जबाबदारी होती ती. तुमच्या डोक्यावर चिंता होऊ नये म्हणून मी सांगितलं नाही. कर्जाचं ओझं मुलांवर ठेवणं मला योग्य वाटलं नाही. आणि मी ज्या माणसाने माझ्या लेकराचा जीव वाचवला, त्याचं उपकार थोडं तरी फेडायला हवं." आईचं बोलणं ऐकून आमच्या अंगावर शहारा आला. आईने फोनवर त्या डॉक्टरला कधीही रडत बोलले नव्हती. ती त्याच्याशी कृतज्ञतेने आणि आदराने बोलत असे. त्या दिवशी रात्री मी आणि भाऊ खास डॉक्टर शेखर यांच्या क्लिनिकला गेलो. ते शांत हास्याने आम्हाला भेटले. "आई अजूनही पैसे पाठवते ना?" आम्ही विचारलं. ते थोडंसं हसले. "तुमच्या आईचा निर्धार मी कधी मोडू शकलो नाही. मी अनेकदा तिला सांगितलं, कर्ज संपलं. पण ती म्हणते, माझ्या मुलीचा श्वास मी तुमच्या देणगीने घेतलाय, ते फेडल्याशिवाय मला शांती नाही." आम्ही दोघं अवाक होऊन बसलो. त्या दिवशी पहिल्यांदा समजलं, आईचं प्रेम मोठ्याने बोलत नाही, ते हळू आवाजातल्या फोन कॉलमध्येही असतं, त्या डोळ्यांमागच्या काळजीतही असतं आणि भूतकाळातील उपकार फेडण्याच्या तिच्या हट्टी प्रामाणिकपणातही असतं. घरी परतल्यावर आम्ही आईला मिठी मारली. आम्ही म्हणालो, "आई, आता हे कर्ज आम्ही फेडू. तुला तुझा भार आम्हाला दे." आईच्या डोळ्यांतून निःशब्द पाणी आलं. तिने आमचे हात हातात घेतले, "माझं काम संपलं, आता तुमची पाळी." रात्रीचं घर शांत होतं. पण त्या शांततेत एक वेगळीच ऊब होती. आईच्या कर्तव्याची, तिच्या प्रेमाची आणि त्या डॉक्टरांच्या उपकाराची. कधी कधी घरात होत असलेली गुप्त गोष्ट वाईट नसते. काही वेळा ती न सांगितलेली त्यागाचं गाणं असतं. आईचं प्रेम नेहमी दिसत नाही, पण ते प्रत्येक वाचलेल्या श्वासात, प्रत्येक फेडलेल्या पैशात आणि प्रत्येक छोट्या शांत त्यागात लपलेलं असतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.